रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
माजी आमदार राजेश पाटील यांचा विकास कामाचा धडाका. चंदगड तालुक्याचा विकास हाच ध्यास, राजेश पाटील. आज नांदवडे, तालुका चंदगड येथे माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून विविध विकास कामासाठी गावाअंतर्गत 3 कोटी 43 लाखांचा निधी मंजूर करून दिला होता. त्या कामाचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा आज पार पडला.
चंदगड विधानसभा मतदारसंघात ज्या ज्या विकास कामांना अजित पवार यांच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली होती, ती विकास कामे मी पूर्ण करणार व चंदगडचा विकास हाच मनी ध्यास घेऊन मी सदैव प्रयत्न करीन, असे माजी आमदार राजेश पाटील यांनी नांदवडे येथे विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना केलं. यावेळी सरपंच राजेंद्र कांबळे, भरमान्ना गावडा, विठोबा गावडे, परशुराम पाटील, महादेव प्रसादे, शशिकांत पाटील, भगवान वनकुंद्रे, NS Patil, Vitthal Pawle, advocate Santosh Malvikar, Parle sarpanch Mohan Zende, उपसरपंच नेताजी सुभेदार, विलास पाटील, मारुती पाटील, बाबुराव पाटील, यशवंत पाटील, विष्णू सुतार, उत्तम बोकडे, उत्तम चांदेकर, ज्ञानेश्वर मोरे, जॉन लोगो व नांदवडे गावातील प्रमुख नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.